मंडळी बघा हा असा वडा बनव
नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर तुम्हाला आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि शिवराज ब्लॉगमध्ये पण स्वागत आहे आपला. तर मंडळी मी आहे ना आज साबुदाण्याचे वडे आणि चटणी बनवणार आहे. तर तुम्हाला मी कशी बनवते ती दाखवते. तर आपण चला बघूया काय काय साहित्य घेतलेलं आहे ते दाखवणार आहे.
चटणी
तर मी बघा एवढा एक नारळ बहुतेक आहे, तर मी बारीक केलेला आहे, किसून नाही घेतलेला कारण माझ्याकडे किसणी होती, तर मी असं बारीक करते. आणि त्याच्यामध्ये हे कढीपत्ता आणि हे डालिया बोलतात, पण हे चणे ते असतात ना आपले चणे ते आहेत, आणि जिरा आहे, आणि ही वाटलेली मी मिरची आहे, हिरवी मिरची, ती मी आता त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर चला आपण आधी ही चटणी वाटून घेऊया. आपले ना खोबऱ्याची वाटून झालेली आहे आणि आता आपण वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघूया. मंडळी मी बटाटे बघा शिजवून घेतलेले आहेत आणि आता मी हे सोलत आहे, बटाटे सोलून घेत आहे. छान झालेला आहे. आता मी साबुदाणा टाकते. चांगले भिजलेले आहेत आपले साबुदाणे आणि मस्त बघा असे छान भिजलेले आहेत साबुदाणे. तर 2 वाटी असा साबुदाणा घेतला आणि आपण साबुदाणा टाकलेला आहे. आता आपण वाटलेली मिरची टाकूया. अशी तर मी शेंगदाण्याचा बुक्का टाकत आहे.
अशी
आपल्या अंदाजाने किती पाहिजे तो टाकायचा. लिंबू टाकत आहे, हे बघा लिंबू, अर्धा लिंबू टाकला मंडळी. 1 चमच बुक्का साखर टाकले, 1-1.5 आपल्या गोड पाहिजे तसं थोडासा टाका. हा मंडळी हे बघा हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याचे वडे करूया. मंडळी बघा हा असा वडा बनवलेला आहे आणि हा आहे ना थोडासा मक्याचा पीठ घेतलेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये असे असे बुडवून घ्यायचं.
मक्याचा पीठ घ्यायचा.
तांदळाचं पीठ नाही आहे, आरालोट आहे, आरालोट पण बोलतात आणि ह्याला मक्याचं पीठ पण बोलतात. असं बुडवून घ्यायचं व्यवस्थित. पाणी उलटलं तर असे गोल गोल बनवून घ्यायचे, असं मस्त दाबून घ्यायचे असं. आपण हे आता वडे तळून घेऊया. हे ना वडे आता तळून घेऊया.
मी अंडी
हे असे मी सोडत आहे. आपले वडे तळते मस्त अशी साबुदाणाचे वडे. हे आपले एवढे वडे तळून झालेले आहेत छानपैकी मस्त.
हे
हा चल टेस्ट करूया. चला तर साबुदाण्याचे वडे खायला या. छान झालेत वडे आणि या मंडळी खायला आणि तुम्ही पण असे करून बघा, टेस्ट करून. परंतु टेस्ट कर. सुराज, वडे कसे झाले? तुझे कसे झाले वडे?
मस्त झाले वडे.
चटणी?
चटणी पण खूप छान.
चला मग व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.
Bye bye मंडळी.